नमस्कार शेतकरी मित्रांनो, Friend of Farmers या चॅनलवर आपले पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, कोणत्याही पाळीव जनावरांना नैसर्गिक आपत्ती, विजेचा धक्का, वन्य प्राण्यांचा हल्ला झाल्यास त्याच्या मृत्यूपश्चात बाधित शेतकऱ्याला पंचनाम्यानंतर काही दिवसात शासनाकडून नुकसान भरपाई मिळायची. परंतु आता ही रक्कम मिळणे कठीण झाले आहे. सरकारच्या नव्या नियमानुसार एअर टॅगींग 12 अंकी बारकोड असणाऱ्या जनावरांनाच नुकसान भरपाई मिळणार आहे. मित्रांनो, 1 जूनपासून त्याची अंमलबजावणी होणार असून टॅगिंग नसणाऱ्या जनावरांच्या खरेदी विक्रीलाही प्रतिबंध केला आहे. त्यामुळे एअर टॅगींग नसणाऱ्या जनावरांचे पशुपालकांनी टॅगिंग करून घेणे आता आवश्यक बनले आहे. मित्रांनो, केंद्र शासनाच्या पशुसंवर्धन विभागाने नॅशनल डिजिटल लाईव्हस्टॉक मिशन अंतर्गत भारत पशुधन प्रणाली सुरू केली. यात जनावरांचे एअर टॅगींग न केलेले, जन्ममृत्यू नोंदणी, प्रतिबंधात्मक लसीकरण, औषधोपचार, वंध्यत्व उपचार, मालकी हक्क हस्तांतरण आदी न नोंदणी ठेवल्याने संबंधित जनावरांची सर्व माहिती उपलब्ध होत आहे. मित्रांनो, संभाव्य साथीच्या रोगाचे अंदाज व त्यावरील उपाययोजनांचे नियोजन करणे, उत्पादनातील वाढीसाठी एअर टॅगींग बंधनकारक केले आहे. दरम्यान पशुसंवर्धन विभागाने एअर टॅगिंगबाबत कडक धोरण अवलंबल्याचे दिसून येत आहे. मित्रांनो, 1 जूनपासून एअर टॅगींग आणि त्याची नोंद भारत पशुधन प्रणालीवर असल्याशिवाय पशुधनाची खरेदी विक्री करता येणार नाही. तसेच यापूर्वी नैसर्गिक आपत्ती, विजेचा धक्का, वन्य प्राण्याच्या हल्ल्यात जनावरांचा मृत्यू झाला तर सरसकट नुकसान भरपाई मिळत होती. पण आता मृत्यू झालेल्या जनावराला एअर टॅगींग असेल तरच नुकसान भरपाई मिळणार आहे. त्यामुळे पशुपालकांनी टॅगिंग नसलेल्या जनावरांचे टॅगिंग करून घेणे आवश्यक आहे, अन्यथा नुकसान भरपाईवर पाणी सोडावे लागणार आहे. मित्रांनो, जनावरांना पशुवैद्यकीय दवाखान्यातून सेवा दिली जाते. नव्या निर्णयानुसार 1 जूनपासून एअर टॅगींग नसणाऱ्या जनावरांना पशुवैद्यकीय दवाखान्यातून मिळणारी सेवासुद्धा बंद होणार आहे व तसेच एअर टॅगींग असल्याशिवाय जनावरांची परराज्यातून महाराष्ट्रात वाहतूक करता येणार नाही. त्यामुळे कर्नाटक सीमेलगत असलेल्या भागातील पशुपालकांची मोठी अडचण होणार आहे. मित्रांनो, एअर टॅग न मारलेल्या जनावरांच्या पशुपालकांनी नजीकच्या वैद्यकीय दवाखान्याशी संपर्क साधावा. एअर टॅगींग व भारत पशुधन प्रणालीवर नोंदणी करून दिली जाईल. त्यासाठी पशुपालकाचा आधार क्रमांक व मोबाईल नंबर आवश्यक आहे. मित्रांनो, ही प्रक्रिया मोफत असणार आहे. तर मित्रांनो, आशा करतो ही बातमी तुमच्या नक्की उपयोगी पडेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत या व्हिडिओला शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचे, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर अशाच शेतीविषयक नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.